नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Official मध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिकेने मुंबईमध्ये 426 घरांची सोडत जी काढली आहे त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सगळी जी डिटेल्स आहे या पूर्णपणे सोडतीबाबत ती पूर्णपणे जाणून घेणार आहे. तर चला, टाईम वेस्ट न करता आपण डायरेक्टली आपल्या मेन गोष्टींकडे वळूया. तर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पहिली सोडतीची तारीख. तर सोडतीची तारीख तुम्ही बघू शकता. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची स्वीकृती आहे, त्याची स्टार्टिंग झाली आहे 16/10/2025, 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून त्याची स्टार्टिंग झाली आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची पण स्टार्टिंग जी आहे ती आहे 16/10/2025, 16 ऑक्टोबर रोजी चालू झाला आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा शेवटचा जो दिनांक आहे तो आहे 14/11/2025 आणि ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीचा पण लास्टचा दिवस जो आहे तो आहे 14/11/2025. याच्यानंतर सोडतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांची अंतिम यादी 18/11ला केली जाणार. सोडत दिनांक जो असणार, वेळ असणार तो 20/21ला सांगितला जाणार आणि सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील म्हणजे विनर लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जी आहे ती तुम्हाला 21/11/2025 रोजी समजणार आहे. तर हे पूर्णपणे आपलं वेळापत्रक आहे. तर 16/10पासून ते 14/11पर्यंत, 16 ऑक्टोबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला चान्स आहे या पूर्णपणे अर्ज करायचा. तर चला पहिलंवाला आपण बघू. जो पहिलावाला आपला जो प्रोजेक्ट आहे तो आहे, त्याचा सांकेतिक क्रमांक आहे जो आहे RH01, विभाग आहे आर दक्षिण म्हणजे साऊथला आणि भूखंड क्रमांक जो आहे 94 B, C आणि D. इमारतचं जे स्थळ आहे ते आहे इमारत क्रमांक 2, वार्ड 1, कांदिवली वार्ड 1मध्ये आलं. तर उत्पन्न गट जो आहे तो अत्यल्पसाठी आहे. लक्षात ठेवा, ही जी सोडत आहे ती फक्त EWS आणि LIG कॅटेगरीसाठी काढलेली आहे. एकूण ज्या फ्लॅट आहेत ते आहेत 30 फ्लॅट. तर 3 ते चौथ्या फ्लोअरपर्यंत 8 फ्लॅट आहेत आणि 5व्या ते 10व्या फ्लोअरपर्यंत 22 फ्लॅट अवेलेबल आहेत. याचे चटई क्षेत्रफळ जे आहे, कार्पेट एरिया आपण बोलू शकतो तो आहे 27.89, म्हणजे 300चा कार्पेट एरिया असणार आहे.
याच्यानंतर याची प्राईस बघू आपण. तर हे बघू शकता, ह्याची जी प्राईस जी आहे ती चालू होत आहे 63,77,162 पासून प्राईस चालू होत आहे. ती थोडे थोडे डिफर कार्पेटमुळे ती 66,96,000 म्हणजे जवळजवळ 67 लाखापर्यंत प्राईस जात आहे. फ्लोअर राईज पण आहे त्याच्यामध्ये ॲड केला आहे. सो फ्लोअरनुसार थोडीशी प्राईस वाढत आहे. हे बघू शकता, 31, 41 हे सगळे फ्लोअर क्रमांक आहे. 6व्या फ्लोअरवर, 5व्या फ्लोअरवर, चौथा फ्लोअर, तिसरा फ्लोअर, सातवा फ्लोअर, तो तशी तशी थोडीशी प्राईस जी आहे ती प्राईस वाढत जात आहे. बघू शकता तुम्ही, 63,77,000 ते 66,96,000 ही प्राईज आहे. ही प्राईस जी आहे ती विदाऊट GST आहे, म्हणजे GST आणि स्टॅम्प ड्युटी याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं नाही. तर हे बघू शकता, हे ॲक्च्युअल इमेज आहेत, हे सगळे ॲक्च्युअल इमेज आहेत. हॉल, लॉबी, लिफ्ट एक्सेट्रा. याच्यानंतर आपला दुसरा प्रोजेक्ट जो आहे त्याचा सांकेतिक क्रमांक आहे RH02, विभाग R दक्षिण, प्लॉट नंबर 3861. प्रोजेक्टचं नाव आहे त्रिलोक पार्क कांदिवली आणि याचा विभाग येतो मालाड. तर हा उत्पन्न गट अल्प उत्पन्न गटासाठी आहे. एकूण फ्लॅट अवेलेबल आहेत 4. पहिल्या फ्लोअरवर फ्लॅट आहेत, तर विंग बीमध्ये 103 आणि 104 नंबर फ्लॅट आहे अवेलेबल आणि विंग सीमध्ये 101 आणि 104 फ्लॅट अवेलेबल आहे. असे सगळे मिळून 4 फ्लॅट अवेलेबल आहेत पहिल्या फ्लोअरवर. तर कार्पेट एरिया तुम्ही बघू शकता 37.05, 37.20, 37.22, 37.47 असे डिफरंट डिफरंट कार्पेट एरिया आहे. सो तुम्ही बघू शकता जवळजवळ 410पर्यंत याचा कार्पेट एरिया जात आहे. आता याच्या रेटबद्दल आपण बोलू. याची जी प्राइसिंग आहे ती तुम्ही बघू शकता. 103 फ्लॅट नंबर आहे, त्याचा प्राइसिंग आहे 81,79,217. 104ची प्राइसिंग आहे 82,13,339. विंग सीची प्राइसिंग आहे 82,19,361 आणि विंग सीचा 104ची प्राईज आहे 82,73,554 रुपीज.
तुम्हाला फक्त हा पहिल्या प्रोजेक्टचं ॲक्च्युली नाव सांगायचं राहिलं तर हा पहिला प्रोजेक्ट जो आहे तो कल्पतरूचा आहे. दुसरा प्रोजेक्ट जो आहे तो त्रिलोक पार्क आहे. ते बघू शकता, याचे हे ॲक्च्युली इमेज आहेत. कांदिवली वेस्टमध्ये हा प्रोजेक्ट येतो. ह्याच्यानंतर आपला जो तिसरा प्रोजेक्ट आहे त्याचा सांकेतिक क्रमांक आहे RN 01 R उत्तर 51 भूखंड क्रमांक. स्थळ जे आहे ते आहे सागर वैभव सोसायटी, वायू, कोलते पाटील डेव्हलपर, कोलते पाटील डेव्हलपरचा आहे. आणि विभाग आहे तो मंडपेश्वर येतो आणि अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहे. ह्याच्यामध्ये पण 4 फ्लॅट अवेलेबल आहे. 14 ते 17 फ्लोअरला आहे. 14व्या, 15व्या, 16व्या आणि 17व्या 4 फ्लोअरला 4 फ्लॅट आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कार्पेट एरिया बघू शकता, 27.25चा कार्पेट एरिया आहे. सो याचा पण जवळजवळ 300चा कार्पेट एरिया आहे. याची प्राइसिंग तुम्ही बघू शकता. तर विंग बीमध्ये जो 14व्या फ्लोअरचा फ्लॅट आहे त्याची प्राइसिंग आहे 66,40,000. विंग बीचा जो फ्लॅट आहे 150404 त्याची 66,40,000, same as it is. 16वा आणि 17वा फ्लोअर ह्या दोघांची पण सेम प्राइसिंग आहे 66,40,000 रुपीज. एक सेकंद, हा बघा ॲक्च्युअल इमेज आहे सागर वैभव सोसायटी, वायू, कोलते पाटील, मंडपेश्वर. बघू शकता ॲक्च्युली हॉल, किचन. त्याच्यानंतर पुढचा प्रोजेक्ट आहे तो आहे त्याचा सांकेतिक क्रमांक आहे E01, विभाग E, plot number 2020, Prestige Jadran जास्तान हे प्रोजेक्टचं नाव आहे. भायखळ्यामध्ये हा प्रोजेक्ट येतो. अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहे. एकूण जे फ्लॅट रिकामे आहेत ते आहे 42. दुसऱ्या ते चौथ्या फ्लोअरपर्यंत 21 फ्लॅट आहेत. पाचव्या ते नवव्या फ्लोअरला 21 फ्लॅट आहेत. असे 21 21 मिळून 42 फ्लॅट आहेत. 27.89 म्हणजे जवळजवळ सेम 300चा कार्पेट एरिया अवेलेबल आहे. याच्या प्रायझिंगला जाऊ आपण.
तर हे बघू शकता, डिफरंट डिफर प्राइसिंग आहे. सो बघा, सेकंड फ्लोअरला एवढे 7 फ्लॅट आहेत, थर्ड फ्लोअरला 7, फोर्थला 7 असे सगळे आहेत. तर प्राइसिंग आपण बघू. तर प्राइसिंग आहे 1,01,25,109 rupees, 1 crore 1 lakh without stamp duty GST याची प्राइसिंग आहे. ती लास्ट प्राइसिंग जात आहे 1,06,31,365 रुपीजपर्यंत प्राइसिंग जात आहे. प्रेस्टीजचे तुम्हाला लोकेशन, हा बघा प्रेस्टीज जो आहे, प्रेस्टीजचे ॲक्च्युअल इमेज आहे. प्रेस्टीज जसदान हॉल लॉबीज. ह्याच्यानंतर पुढचा प्रोजेक्ट आहे पाचवावाला, त्याचा सांकेतिक क्रमांक आहे H02, plot number आहे 1196, हदी अल्लूर इमारत, इमारतीचं नाव आहे प्रोजेक्टचं. आणि हा कांजूरमार्गमध्ये येते, अल्पगटासाठी आहे. 27 फ्लॅट अवेलेबल आहेत. चौथ्या फ्लोअरवर एक फ्लॅट आहे, पाचव्या ते दहाव्याला 11 आणि 11 ते 18ला 15 फ्लॅट अवेलेबल आहेत. कार्पेट एरिया जो आहे तो कार्पेट एरिया आहे 45.45 स्क्वेअर मीटरचा. सो जवळजवळ हा 500 प्लसचा कार्पेट एरिया ह्याचा येतो. याच्या प्राइसिंगला जाऊ आपण. तर ही बघा, ही प्राइसिंग आहे याची. तर चौथ्या फ्लोअरची आपण प्राइसिंग बघू, ती आहे 97,86,392 रुपीज. ते सगळ्यात लास्टची जी प्राइसिंग आहे ती 18व्या फ्लोअरची आहे, ती आहे 1,07,65,031 रुपीज अशी प्राईज आहे. तर हे बघू शकता, आता जे ॲक्च्युअल इमेज आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे बघू शकतो की हे जे आहेत सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमधील नजीकच्या भविष्यात प्राप्त होणाऱ्या सदनिका. सो हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत, 3 प्रोजेक्ट आहेत हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये. सो पहिलावाला जो आहे तो आहे के पूर्व, त्याचा विभाग आहे, भूखंड नंबर आहे 116, स्थळ जे आहे ते आहे मरोळ, अंधेरी, अंधेरी पूर्व मरोळमध्ये आहे.
उत्पन्न गट अल्पसाठी आहे आणि एकूण फ्लॅट जे आहेत ते आहेत 14. तर हे बघू शकता तुम्ही, प्रत्येकाचा जो एरिया आहे तो एरिया पण वेगळा आहे. या दोन फ्लॅटचा एरिया 47.88 स्क्वेअर मीटरचा आहे, या दोनचा 52.66चा. तर पहिल्यांदा आपण 47.88ची प्राईस बघू. त्यांची प्राईस आहे 91,82,000 एवढी प्राईस आहे. याच्यानंतर जो 52.66चा एरिया आहे त्याची प्राईस आहे 1,98,000. त्याच्यानंतर जे हे 8 फ्लॅट आहे 53.98 स्क्वेअर मीटरचे, तर ह्यांची जी प्राईस आहे ती आहे 1,03,51,000. आणि हे जे उर्वरित 2 फ्लॅट आहेत ह्यांची प्राईस, यांचा कार्पेट एरिया नाही, आपण बिल्टअप एरिया बघतोय, सॉरी. सो 52.99 स्क्वेअर मीटरचा यांचा बिल्टअप एरिया आहे. सो ह्याची प्राईस आहे 1,01,62,000. हा जो प्रोजेक्ट आहे ॲक्च्युली मरोळचा, या प्रोजेक्टचं नाव आहे बेवर्ली हिल्स नावाचा प्रोजेक्ट आहे. तर हे या प्रोजेक्टचं नाव आहे बेवर्ली हिल्स. तुम्ही सर्च करा गुगलवरती, तुम्हाला भेटून जाईल बेवर्ली हिल्स म्हणून. याच्यानंतर दुसरं जे आहे ते आहे के पूर्व, याचा प्लॉट नंबर आहे 33A 62 आणि 76. हा आणि इतर हा ॲक्च्युली जो एरिया आहे ना, हा मज्जास गावचा एरिया आहे. ह्याच्या इथं खूप सारे एक छोटी छोटी घरं होती, ती घरं आहे, ती घरं त्यांच्या इथं हा प्रोजेक्ट बनत आहे. तर हा मज्जासमध्ये येतो, इमारत क्रमांक 2 मज्जास जोगेश्वरी पूर्व. त्याच्यामध्ये एकूण मिळून 46 फ्लॅट अवेलेबल आहे. 6व्या ते 10व्या फ्लोअरपर्यंत, 11 ते 20पर्यंत आणि 21व्या फ्लोअरला फ्लॅट आहेत. तर प्राईस बघू 6 ते 10ची. तर जो 31.59 स्क्वेअर मीटरचा जो एरिया आहे त्याची प्राईस आहे 54,68,000. सो ह्याच्यामध्ये थोडीशी थोडीशी डिफरंट आहे. 11 ते 20मधला एक 9व्या फ्लोअरचा फ्लॅट बघू, त्याची प्राईस आहे 57,29,000. आणि जो 21व्या फ्लोअर आहे त्याची सगळ्यात हाय प्राईस जी आहे ती आहे 59,89,000. सो अशी प्राईस आहे, 54 ते 59 लाखापर्यंत प्राईस आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रोजेक्ट आहे त्याचं बघू शकता प्लॉट नंबर 905, 9051 ते 15पर्यंत, स्वामी विवेकानंद मार्ग, पिरामल नगर, गोरेगाव. सो हा तुम्हाला अगरवाल फ्लोरेन्स नावाचा जर का माहिती असेल प्रोजेक्ट, त्याच्या इथं हा प्रोजेक्ट आहे. अगरवाल फ्लोरेन्सच्या इथं अल्पगटासाठी आहे. 19 फ्लॅट अवेलेबल आहेत.
याच्यावर बघू शकता, यांचा जो बिल्टअप एरिया आहे तो आहे 33.44 स्क्वेअर मीटरचा आणि प्राइसिंग जी आहे ती आहे 59,15,000 अशी प्राइसिंग आहे. ह्याच्यानंतर एक ओके, हा सगळ्यात लास्टचा जो आहे तो आहे भांडूपमधला LBS मार्ग, भांडुप पश्चिम. प्लॉट नंबर आहे 291, 291 1 ते 4. हा जो एरिया आहे हा एशियन पेंट तुम्हाला माहिती असेल जर का LBS मार्गला एक एशियन पेंटचं कंपनी होती, त्या कंपनीचा हा पूर्णपणे एरिया आहे, तिथं हा प्रोजेक्ट आहे. तर ह्याच्यामुळे तुम्ही अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहे उपलब्ध तुम्ही फ्लॅट बघू शकता. तर हे जे 11 फ्लॅट आहे त्या 11मध्ये आपण बघू प्राईस काय आहे. तर प्राईस बघू शकता तुम्ही. पहिल्यांदा कार्पेट नाही, बिल्टअप एरिया बघा 34.17चा आहे आणि प्राईस आहे 62,96,000चा. याच्यानंतर हा जो 10व्या फ्लोअरला अजून एक फ्लॅट आहे, त्यांचे पण 67,63,000, कारण याचा कार्पेट एरिया थोडासा डिफर आहे, 33.48चा कार्पेट एरिया आहे. ह्याच्यानंतर 11 ते 20 मजल्यापर्यंत जे इन्व्हेंटरी आहेत ह्या 40, 130, 10, 10 या ज्या इन्व्हेंटरी आहेत यांची प्राइसिंग 63,50,000 ते 70,85,000पर्यंत आहे. आणि ह्याच्यानंतर उर्वरित जे आहे 8, 26, 2, 2 या 21 ते 22पर्यंत ज्या आहेत त्यांची 63, 66, 39, 66,39,000 ते 74 लॅक्सपर्यंत यांची प्राइसिंग आहे. हे तुम्ही बघू शकता. अत्यल्प उत्पन्न गट ह्याच्यासाठी जी मर्यादा आहे ती आहे 6 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न असणार ते EWS कॅटेगरीमध्ये येणार आणि 9 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न असणार ते LIG कॅटेगरीमध्ये येणार आहे. काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे तर आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, आधार कार्डबरोबर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो लागणार आहे, डोमिसाईल लागणार आहे तुम्हाला, इन्कम सर्टिफिकेट नाही तर तुमच्याकडे ITR लागणार आहे. ITR जे असणार आहे ते 2024-25चं आणि उत्पन्न जो इन्कम सर्टिफिकेट पण तुम्हाला 2024-25चं लागणार आहे. सेम ॲज it is तुम्ही जर का तुमचं लग्न झालं असेल तर पत्नी आणि पतीच्या पुराव्यासाठी, उत्पन्नाच्या पुराव्यासाठी तुम्हाला सेम तेच लागणार आहे. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की जो वर्ष आहे ते 2024-25चं असलं पाहिजे असेसमेंट इयर.
याच्यानंतर हे कॅटेगरीसाठीच, त्या कॅटेगरी जे कोटेज आहेत त्या कोट्यांसाठी जे आवश्यक कागदपत्र लागणार आहे त्यांची लिस्ट आहे. हा पेमेंट प्लॅन ॲक्च्युली. सो सदनिकेच्या एकूण 25% पेमेंट तुम्हाला द्यायचे आहे. तर 25% पेमेंट देण्यासाठी तुम्हाला इथं बघू शकता, तात्पुरता अधिकारपत्र निर्गमित केल्यानंतर, प्रोव्हिजन ऑफर लेटर दिल्यानंतर 30 दिवसात तुम्हाला 25% रक्कम ही प्रथम टप्प्याचा भरणा करावा लागेल आणि विहित मुदतीत सदर रक्कम भरणा न केल्यास 15 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ ही 12% पेनल्टी, सो व्याज ॲक्च्युली बोलू शकतो, व्याजासह भरणा करण्याच्या अटी शर्तीवर देण्यात येईल आणि नंतर 75% रक्कम तुम्हाला नंतर डिमांड करता आहे. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, 426 घरांसाठी मुंबई महानगरपालिकेने जी सोडत काढली आहे त्यांचे लोकेशन कुठे होते, त्यांच्यासाठी प्राइसिंग किती आहे आणि त्यांचे कोणकोणत्या फ्लोअरवर किती किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत, या सगळ्यांची माहिती आपण या पूर्णपणे व्हिडिओमध्ये घेतली. आता याचा जो फॉर्म असणार आहे तो फॉर्म भरायची जी प्रक्रिया असणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. नेक्स्ट व्हिडिओ पूर्णपणे आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल त्याच्यासाठीचा असेल. बाकी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.